इकडे या बाबा. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, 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 पूर्ण केला मनोरथ.
हॅलो हॅलो, कोणी कुठेही जाऊ नका, फक्त पाच ते दहा मिनिटात लगेच हरिपाठ चालू होणार आहे.
घरा आले, घरा आले, घरा आले, घरा आले कृपाळू, घरा आले कृपाळू, घरा आले, घरा आले.
बरवा बरवा गोवा विठ्ठल बरवा बरवा गोवा विठ्ठल बरवा.
बहुत कृताची जोडी जोडी, बहुत कृताची जोडी
बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तोहा विठ्ठल बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर
आगर, सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर.
बापा रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तोहा विठ्ठल बरवा बरवा, तोहा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरी. तुळसी हार गळा कासे पितांबर, बापर पुंडरीक कथे श्रवणे, तो कामुळे लाभे ती सर्व सुख. तुळसी हार गळा कासे पितांबर, देवाचे द्वारी उभा क्षण भर. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण
आसोनी संसारी दुभावे दुसरे.
एक
ज्ञानदेव म्हणे रसाची आखुणा,
जानकी चरण
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. बहुवेदी जान शास्त्रे कारण,
अठराही पुराण ऐसी
मंथुनी नवनीता तैसे ज्ञान. ज्ञानदेव पाठ हरी हाव गुण, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. ते पुण्या सार निर्गुण सार, सगुण निर्गुण राम कृष्ण हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण
योग या.
हो. हे बाळा जरा या चाकीला येते जरा आवाज येस. या या हे बाळा बघ, तू बघ, ए बाळा तू बघ, दे थोडा दे, त्याला पण दे. हरी जय जय ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम. जय जय ज्ञानोबा.
ते माणसात बसले तरी त्याच्या गुरुमीतच बसतात. हो, बरीच माणसं पाहिली मी महाराज, ते कीर्तनात पण हसत नाही. मग तुम्ही मला सांगा, असं कोणतं ठिकाण आहे की तो तिथं हसेल म्हणून? निदान कीर्तनात तरी माणसाने फ्रेश बसावं ना. हं? एखादा विषय जर आपल्याला आवडला तर प्रसन्नता चेहऱ्यावर दाखवावी महाराज. इथेही जर असा जर बसत असेल तर मग त्याचं काय होईल हे मला सांगता येणार. दोन तास एवढं तरी आनंदाने बसा, इथे प्रसन्न होऊन बसा. महाराज त्यावेळेला दुर्योधन आला, पण थोडा अहंकारी होता. अहंकारी माणसं पायाजवळ बसत नाही, ती कुठं बसतात?
डोक्याकडे.
डोक्याजवळ. हा, वाकत नाही महाराज, ते नाही वाकत. त्याचा एकच ब्रीद राहतं, मोडलो तरी चालेल पण वाकणार. आता मोड तू, तुला मोडायचंच आहे इथं, बरोबर की नाही? पूर आल्यानंतर मोठी मोठी झाडं पुरामध्ये वाहून जातात, पण ते लवे असतात ना, लवे माहिती आहे ना तुम्हाला, आपण सगळे शेतकरी आहोत. ते काय होत नाही, लव जात नाही. ते काय करतात, पाण्याचा लोड आला ना असे वागतात.
लाना हुनी लान, आ लाना हुनी लान, नाधरी अभिमान, नाधरी अभिमान.
माणसाने लहान राहावं, अभिमान धरू नये. पण आता एकच अडचण आहे, मोठ्याने मोठ्याला मोठं मानणं ठीक आहे, पण छोटाही म्हणतो मी मोठा आहे, ही फार मोठी अडचण आहे. बरोबर की नाही? ज्याच्याकडे भरपूर आहे त्यांनी स्वतःला मोठं म्हटलं तर हरकत नाही, पण ज्याच्याकडे काहीच पहिलं मागणं सांगितलं, हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी. बर, भगवान म्हटले मला कळालं तुकोबाराय, सांगा आता पुढचं काय. त्यावेळेला तुकाराम महाराज म्हटले दुसरं मागणं असं आहे, संता लोटांगणी जाता लाज नको मनी. हरिदासांच्या घरी हरिदास येतील, संतांच्या घरी संत येतील ना. गुंडाच्या घरी कोण येतो? बोला बोला बोला, गुंड येतो. राजकारणी माणसाच्या घरी कोण येतो? राजकारणातला माणूस येतो. वारकऱ्याच्या घरी कोण येतो? हा. कीर्तनकाराच्या घरी कोण येतो? येतात ना. म्हणजे जशी माणसं असतील त्या पद्धतीने माणसं येतात. आपल्या घरात कोण येतो याच्यावरून आपल्या घराची उंची काढली जाते. तुम्ही कोणासोबत फिरता याच्यावरून तुम्ही कुठल्या क्वालिटीचे आहात हे कळालं जातं. म्हणून सगळ्या तरुणांना सांगतो, फिरायचं असेल तर चांगल्या माणसांसोबत फिरा की ज्याच्यासोबत फिरल्यानंतर आपला दर्जा वाढेल. अशांच्या सोबत फिरू नका की आपला असणारा दर्जा कमी होईल. बरं का, अशांच्या सोबत फिरू नका. म्हणून मी सांगतोय तुम्हाला, हरिदासांच्या घरी हरिदासच येतील ना. बैलाला भेटायला बैलच जातो, गाईला भेटायला ज्याच्या त्याच्या.
गोपाल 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 गोपाल
माणसाने लहान राहावं, अभिमान धरू नये. पण आता एकच अडचण आहे, मोठ्याने मोठ्याला मोठं मानणं ठीक आहे, पण छोटाही म्हणतो मी मोठा आहे, ही फार मोठी अडचण आहे. बरोबर की नाही? ज्याच्याकडे भरपूर आहे त्यांनी स्वतःला मोठं म्हटलं तर हरकत नाही, पण ज्याच्याकडे काहीच. पहिलं मागणं सांगितलं, हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी. बर, भगवान म्हटले मला कळालं तुकोबाराय, सांगा आता पुढचं काय. त्यावेळेला तुकाराम महाराज म्हटले दुसरं मागणं असं आहे, संता लोटांगणी जाता लाज नको मनी. हरिदासांच्या घरी हरिदास येतील, संतांच्या घरी संत येतील ना. गुंडाच्या घरी कोण येतो? बोला बोला बोला, गुंड येतो. राजकारणी माणसाच्या घरी कोण येतो? राजकारणातला माणूस येतो. वारकऱ्याच्या घरी कोण येतो? हा. कीर्तनकाराच्या घरी कोण येतो? येतात ना. म्हणजे जशी माणसं असतील त्या पद्धतीने माणसं येतात. आपल्या घरात कोण येतो याच्यावरून आपल्या घराची उंची काढली जाते. तुम्ही कोणासोबत फिरता याच्यावरून तुम्ही कुठल्या क्वालिटीचे आहात हे कळालं जातं. म्हणून सगळ्या तरुणांना सांगतो, फिरायचं असेल तर चांगल्या माणसांसोबत फिरा की ज्याच्यासोबत फिरल्यानंतर आपला दर्जा वाढेल. अशांच्या सोबत फिरू नका की आपला असणारा दर्जा कमी होईल. बरं का, अशांच्या सोबत फिरू नका. म्हणून मी सांगतोय तुम्हाला, हरिदासांच्या घरी हरिदासच येतील ना. बैलाला भेटायला बैलच जातो, गाईला भेटायला ज्याच्या त्याच्या.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ
तुकाराम भगवान
माऊली ज्ञानेश्वर.
हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरी, म्हणसी काही मागायची देगा पांडुरंगा. संता लोटांगणी जाता लाज नको मनी, म्हणसी काही मागायची देगा पांडुरंगा. तुका म्हणे अंगी शक्ती देई नाचे रंगी, मनसी काही मागा याची देगा पांडुरंगा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज.
जय गजानन बाबा, श्री गजानन बाबा,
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 जय गजानन बाबा, श्री गजानन बाबा, जय गजानन बाबा.
हरी हरी.
त्यानंतर या कार्यक्रमात त्यांच्या वतीने त्यांचा सन्मान होतोय. त्यानंतर या ठिकाणी मला वाटतंय उभं राहायला जागा नव्हती.
रखुमाई मंदिर वर्धापन दिन व गीता जयंती वर्ष अकरावे सन दोन हजार चोवीस. आज या ठिकाणी सकाळी चार ते सात काकडा आरती, तदनंतर आठ ते बारा भागवत गीता पारायण, तदनंतर पालखी सोहळा चार ते सात हा पालखी सोहळ्याचा कार्यक्रम झाला. तदनंतर सामुदायिक हरिपाठ आणि आज या ठिकाणी सात ते नऊ कीर्तन म्हणजे आपले रामायणाचार्य हरिभक्त परायण वासुदेव महाराज ढोले लोणाड यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं. मी पुनश्च एकदा मंडळाच्या वतीने महाराजांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. खरं तर सांगायचं झालं तर आज या संप्रदायाला जिवंतपणा आहे ती म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. असं म्हणतात, इंद्रजिमी जंब पर बाड बसू अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौनबरी बाह पर संभुरती नाह पर जो सास बाह पर राम द्विज राज है, दावा द्रुम दंड पर जीता मृग झुंड पर भूषण वी तुंड पर जैसे मृगराज है, तेज तम अंस पर कन्या जिमी कंस पर त्योमोलिच्छ बंस पर सेर शिवराज है. आणि असा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवघा पावन झालेला हा महाराष्ट्र. काय आहे आमची संस्कृती? प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यातील माळ म्हणजे आमची संस्कृती, प्रत्येक कीर्तनातील टाळ म्हणजे आमची संस्कृती, त्या टाळीचा नाद म्हणजे आमची संस्कृती, छत्रपती शिवरायांची तलवार म्हणजे आमची संस्कृती, त्या तलवारीनं दुश्मनावर केलेला वार म्हणजे आमची संस्कृती, आणि सह्याद्रीचा थाट म्हणजे आमची संस्कृती, आणि त्याच सह्याद्रीचा मान म्हणजे आमची संस्कृती, झेंडा अटके पार आमची संस्कृती, आणि साधू संतांच्या पवित्र वाणीनं पावन झालेली आमची भारतीय संस्कृती. आणि याच संस्कृतीप्रमाणे आज आपल्या इथे महाराजांनी अतिशय सुंदर अशी सुश्राव्य भजनरूपी सेवा सादर केली.
कीर्तनरूपी सेवा सादर केली. पुनर्श एकदा महाराजांच्या मंडळाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच काल अनावधानाने ज्यांना आपल्याला अन्नदान केलं असे आपले संपूर्ण मांजे परिवार, या मांजे परिवारातर्फे मी एकदा वडीलधाऱ्या व्यक्तीला आमंत्रित करतो आणि त्यांचा इथे सत्कार समारंभ होत आहे, तो त्यांनी स्वीकारायचा आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. मी महाराजांना विनंती करतो कृपया त्यांच्या हस्ते या ठिकाणी यांचा सत्कार समारंभ करायचा आहे. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तदनंतर काल जे आपल्याला मिष्टान्न दिलं होतं आणि दरवर्षी ज्यांना सांगायची गरज पडत नाही, चहा पाण्याची व्यवस्था सुद्धा ते उत्तमरित्या पार करतात, असे आपले हरिभक्त परायण काशीनाथ बाबा देसले यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सत्कार समारंभ होत आहे. मी त्यांना विनंती करतोय कृपया त्यांनी पुढे यायचं आहे आणि त्यांचा सत्कार समारंभ स्वीकारायचा आहे. काशीनाथ बाबा देसले. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तसेच आज ज्यांच्या हस्ते भगवद्गीता वाटप याचा कार्यक्रम झालेला आहे असे आपले राजेश जगन्नाथ फरडे व त्यांचे सहकारी, त्यांचे जर कोणी इथे उपस्थित असेल तर त्यांना विनंती करतो. तसेच सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आज जे आपल्याला ज्यांनी फराळाची सोय केलेली आहे असे सुरेशदादा भोईर राहणार कल्याण यांना विनंती करतो, जर ते उपस्थित असतील तर पुढे येऊन त्यांचा सत्कार समारंभ स्वीकारायचा आहे. तसेच आज या ठिकाणी जशी तुम्ही उपस्थिती दाखवली तसेच उद्या गुरुवार दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते अकरा काल्याचे कीर्तन भगवताचार्य हरिभक्त श्री नारायण महाराज हरड, जरी गाव दिलं असेल साखरोळी तरी आमच्याच गावातील हिरा म्हणून नावाजले जाणारे असे आपल्या महाराजांचं या ठिकाणी उद्या कीर्तन होणार आहे. ज्याप्रमाणे तुम्ही आज जशी उपस्थिती दाखवली तशीच उपस्थिती उद्या देखील दाखवा आणि त्या कीर्तनाचा लाभ घ्या. आणि आता मंडळाची कळकळीची विनंती आहे आणि मंडळाची अशी कळकळीची विनंती आहे, कोणी भोजन केल्याशिवाय जाऊ नये आणि फराळ, सॉरी आज उपवास आहे, फराळ केल्याशिवाय जाऊ नये. आणि मंडळाची अशी विनंती आहे की पहिल्यांदा पुरुष मंडळी बसतील, महिला मंडळींनी इथे बसूनच फराळ करायचा आहे आणि पुरुष मंडळीला सभागृहाच्या वरती व्यवस्था केलेली आहे.
देव तुकाराम ज्ञानदेव.
आहे की नाही? म्हणजे अनेक गोष्टींचा आपल्या जीवनामध्ये भ्रम आहे. हा? काही काहींना भ्रम आहे. महाराज तुम्ही असं काही समजू असं मी नाही म्हणत. हा. असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. हा? आज माणसं जी त्रस्त आहेत ना, ती कशानं जर त्रस्त असतील तर अविद्येनं त्रस्त आहेत. अविद्या मायेचा लागून येती वारा. हा, लक्षात घ्या. कोणता वारा लागू नये माणसाला? त्या अविद्येचा वाया वारा लागू नये. कसं असतं माहिती का? सगळ्यात घातक जर काय असेल तर ते अर्धवट ज्ञान घातक आहे. लय घातक आहे ना अर्धवट ज्ञान महाराज. हा. एकाने फोन केला, अरे मित्रा म्हटले माझा बैल हे दोन दिवसापासून काही खात नाही. त्याने सांगितलं अरे माझा पण बैल खात नव्हता, पण मी त्याला हे कोणी केलं कोणी केलं म्हटले, ऐक म्हटले कोणी केलं.
म्हणती नंदाची या पोरे, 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 म्हणती नंदाची या पोरे. आजी चोरी केली खरे, आजी चोरी केली खरे, म्हणती नंदाची या पोरे, म्हणती नंदाची या पोरे. आजी चोरी केली खरे, आजी चोरी केली खरे, म्हणती नंदाची या पोरे, म्हणती नंदाची या पोरे.
म्हणती नंदाची या पोरे, आजी चोरी केली खरे. ती म्हटले अरे हा जो प्रकार आहे ना, हे दुसरं तिसरं कोणी केलं नाही, हे त्या नंदाच्या पोरानं केलेली. नंदाच्या.
पोरानं केलंय म्हटल्यानंतर हा चोरीचा उद्योग हा त्याने केलेला आहे. त्यावेळेस त्या गवळणी होत्या, त्या म्हणायला लागल्या, का ग? त्या सासवांना विचारायला लागला, तुम्ही कसं काय म्हणता की हा ब्रँड त्याचाच आहे म्हणून? नाही नाही म्हटले, हे असं जे करतोय ना हे दुसरं कोणाला जमत नाही म्हटले, हे हे त्याच्यामुळेच नासलंय. अभंगाचं
त्या विनहे नासे, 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 त्या विनहे.